आम्हाला पास दिल्या गेल्या पाहिजेत. काही कोणाचे कामं असतात, ग्रामीण विभागाचे कामं असतात, लोकांचे कामं असतात, त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही येत असतो इथे. तर साधारणतः आम्हाला काय इथं लांब येण्याची एवढं काही म्हणजे अपेक्षा नसते, परंतु जनतेच्या कामासाठी आम्हाला इथं यावं लागतं. आम्ही दोन तासापासून इथं थांबलेलो आहोत.
काय कारण सांगितलं जातंय पास न देण्याचं?
पासेस पासेस बंद आहेत, बस एवढंच सांगितलं जाते. काही ठोस असं कारण काही दिलं जात नाही आहे आम्हाला.
पास पास मिळालेली नाही. आता मुख्यमंत्र्याला भेटायचं तर असे काही मुख्यमंत्री अवेलेबल होत नाही. वर्षावर तर एंट्री नाही, इथंही एंट्री नाही. कसं तरी विधान भवनात आल्याच्या नंतर कमीत कमी सी एम साहेब भेटतात आणि सी एम साहेबाकडे काही आमचं काही असं कॉन्ट्रॅक्ट वगैरे असे काही कामं नाही आहेत.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबई शहरामध्ये विधानसभेचं अधिवेशन, तेही अर्थसंकल्पीय अधिवेशन गेल्या तीन दिवसांपासून सुरू आहे. आज चौथा दिवस आहे या अधिवेशनाचा आणि मोठ्या संख्येने लोक जे आहेत या अधिवेशनाच्या म्हणजे विधान भवनाच्या बाहेर गेटच्या बाहेरच उभे आहेत, मोठ्या संख्येने उभे आहेत आणि कारण असं सांगितलं जातंय की त्यांना पासेस मिळत नाही आहेत आणि पासेस न मिळाल्यामुळे त्यांना आतमध्ये जी आहे ती एंट्री दिली जात नाही आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या कार्यकाळामध्येच लोकांना का अशा प्रकारे बाहेर थांबवलं जात आहे, लोकांच्या काही मागण्या आहेत, लोकांच्या काही निवेदनं आहेत, ते देण्यासाठी लोक इथे आलेले आहेत, भेटायचं आहे, त्यांची काही कामं रखडलेली आहेत त्यासाठी लोक आलेली आहेत, परंतु त्यांना आतमध्ये जाण्यासाठी पासेस जे आहेत ते दिले जात नाही आहेत. चौथाच दिवस आहे अधिवेशनाचा, तरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये लोक आलेली आहेत, पासेस मिळत नाही आहेत आणि त्यामुळे लोक बाहेर उभे आहेत.
हाल अपेष्टा सहन करून आम्ही बाहेर जिल्ह्याहून इकडे येत असतो. आम्हाला पास दिल्या गेल्या पाहिजेत. काही कोणाचे कामं असतात, ग्रामीण विभागाचे कामं असतात, लोकांचे कामं असतात, त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही येत असतो इथे. तर साधारणतः आम्हाला काय इथं लांब येण्याची एवढं काही म्हणजे अपेक्षा नसते, परंतु जनतेच्या कामासाठी आम्हाला इथं यावं लागतं. कोणी स्वखुशीने तर येऊ शकत नाही, पण कामं करण्यासाठी इथं यावं लागतं. मग कामं झाली पाहिजेत लोकांची, त्याच्यामुळे आम्हाला भेट घेता यायला हवी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि हा
किती वेळ झाला तुम्ही इथे थांबलेला?
आम्ही दोन तासापासून इथं थांबलेलो आहोत.
काय कारण सांगितलं जातंय पास न देण्याचं?
पासेस पासेस बंद आहेत, बस एवढंच सांगितलं जाते. काही ठोस असं कारण काही दिलं जात नाही आहे आम्हाला.
तुम्ही कालपासून येत आहे, कालपासून पास नाही मिळत.
हो, कालपासून आहे. पास पास मिळालेली नाही. आता मुख्यमंत्र्याला भेटायचं तर असे काही मुख्यमंत्री अवेलेबल होत नाही. वर्षावर तर एंट्री नाही, इथंही एंट्री नाही. कसं तरी विधान भवनात आल्याच्या नंतर कमीत कमी सी एम साहेब भेटतात आणि सी एम साहेबाकडे काही आमचं काही असं कॉन्ट्रॅक्ट वगैरे असे काही कामं नाही आहेत. मुख्यमंत्री सहायता निधीचा विषय आणि ती तो निधी त्या योजनेत ते बसत नाही. विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री त्याच्यावर सही करू शकतात आणि ते काम होऊ शकतं. गोरगरिबांचे काम आहेत, ते घेऊन आलेलो आहे. पण कालपासून विधान भवनात एंट्रीच नाही.
तर अशा प्रकारे बरेचसे लोक आहेत की ज्यांना पासेस मिळत नाही आहेत. सर्वसामान्य लोक आहेत, कोणी जसं त्यांनी सांगितलं की कॉन्ट्रॅक्टर नाही आहे किंवा अशी काही मोठी आर्थिक कामं त्यांच्याकडे नाही आहेत. अ, दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठीचे कामं घेऊन लोक आलेले आहेत. आमदारांना भेटायचं आहे त्यांना, त्यांना मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्या व्यथा मांडायच्या आहेत, परंतु आतमध्ये एंट्रीच देत नसल्यामुळे हे जे आहे लोक मोठ्या प्रमाणामध्ये इथे बाहेर उभे आहेत. कॅमेरामन प्रथमसह मी संकेत, मुंबई आउटलुक, मुंबई.